नमस्कार, Priyanka's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण रक्षाबंधन स्पेशल अशी मिठाई पाहणार आहोत. बाहेरून मिठाई विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी अगदी कमी खर्चामध्ये ही मिठाई तुम्ही बनवून घेऊ शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता मी इथे हे पेढे बनवले आहेत. आपण याच्यामध्ये फक्त चार इंग्रेडियंटचा वापर केलेला आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी नक्की आवडेल आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि Priyanka's kitchen नवीन असेल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल प्रेस करा. चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला इथे मी एक पॅन घेतलेला आहे, यामध्ये घेऊयात एक वाटी दूध. मी सर्व प्रमाण जे साहित्याचं प्रमाण आहे ते याच वाटीने घेतलेलं आहे. दूध चांगलं गरम झालं, याला उकळी यायला सुरुवात झाली की आपण यामध्ये साखर घालून घेणार आहोत. तर इथे मी एक वाटी दुधासाठी अर्धी वाटी साखर घातलेली आहे. तुम्हाला साखरेचं प्रमाण कमी हवं असेल तर थोडी तुम्ही साखर कमी करू शकता. आता आपल्याला ही साखर यामध्ये विरघळेपर्यंत याला अशा पद्धतीने हलवून घेऊयात. दुधामध्ये साखर विरघळून याला चांगली उकळी यायला सुरुवात झाली की आपण यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. दुधाला चांगली उकळी यायला सुरुवात झाली की आपण यामध्ये एक वाटी सुकं खोबरं असतं ते घालून घेणार आहोत. यालाच डेसिकेटेड coconut असं म्हणतात. तर इथे मी एक वाटी हे खोबरं घालून घेतलेलं आहे. आता याला दुधामध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपण मिल्क पावडरचा देखील वापर करणार आहोत. फक्त आपल्याला इथे चारच साहित्याचा वापर करायचा आहे. पहिलं म्हणजे दूध, साखर, डेसिकेटेड coconut आणि त्यानंतर milk powder. याला एखाद मिनिटभर चांगले परतून झाले की आपण यामध्ये milk powder घालून घेणार आहोत. तर इथे मी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी milk powder घालून घेणार आहे. इथे सांगितलेलं प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट आहे. तुम्ही कोणताही कप घ्या किंवा कोणतीही वाटी घ्या, एकच वाटी जी तुम्ही प्रमाणासाठी वापरणार आहात त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. यामध्ये milk powder घालून झाली की आपण याला चांगले मिक्स करून घेऊया. आपल्याला या मिश्रणाचा घटसर गोळा तयार होईपर्यंत याला सतत परतत घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे, कुठेही हाय करायची नाही. थोड्या वेळानंतर हे मिश्रण आहे ते पॅन सोडू लागतं, तोपर्यंत आपल्याला याला चांगले अशा पद्धतीने मिक्स करत राहायचे आहे. तर हे मिश्रण साधारणतः याला दाटसरपणा येण्यासाठी दहा मिनिटे लागतात. तर इथे सुरुवातीपासून पाच मिनिटं झालेली आहेत. सुरुवातीला जरी हे मिश्रण थोडं पातळ वाटत असलं तरी जसजसं आपण हे मिश्रण शिजवत जाऊ तसतसं याला दाटसरपणा येऊ लागतो. तर अशा पद्धतीने याला सतत हलवत आपण चांगले शिजवून घेणार आहोत. इथे सुरुवातीपासून दहा मिनिटे झालेले तुम्ही पाहू शकता मिश्रण थोडंसं पहिल्यापेक्षा दाटसर तयार झालेलं आहे. सुरुवातीपासून हे मिश्रण दाटसर होण्यासाठी अगदी पंधरा मिनिटे लागणार आहेत. तर याला सतत हलवत अशा पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे.
तर तुम्ही ते पाहू शकता याचा घटसर असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे. वेलची पावडर अगदी शेवटी घालायची आहे, म्हणजे त्याचा स्वाद पदार्थामध्ये अगदी छान उतरतो. आता याला चांगले मिक्स करून घेऊया. तुम्ही ते पाहू शकता हे जे मिश्रण आहे ते पॅनपासून वेगळं होऊ लागलेलं आहे. याचा एक दाटसर गोळा तयार होऊ लागला आहे. या ठिकाणी आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपण याचे पेढे तयार करण्यासाठी घेणार आहोत. या मिश्रणाचे गरम गरम मिश्रण असताना आपण पेढे तयार करायचे नाहीत, नाहीतर ते हाताला चिकटून राहतं. तर इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. लक्षात ठेवा, अशा पद्धतीने दा याचा एक गोळा तयार झाला पाहिजे. आता याला थंड करून घेऊया. तर इथे मी हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून याला चांगलं थंड करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यातील थोडं थोडं हातामध्ये मिश्रण घेऊन आपण याचे पेढे तयार करून घेणार. तुम्ही ते पाहू शकता हे मिश्रण हाताला अजिबात चिकटत नाहीये. जर तरीही चिकटायला लागलं तर तुम्ही हाताला थोडंसं तुपाचा हात लावून तुम्ही हे पेढे बनवण्यासाठी घेऊ शकता. तर इथे मी सुकं खोबरं देखील बाजूला घेतलेलं आहे. तर मी अगदी थोडंसं तूप हाताला लावून घेतलेलं आहे आणि याच्यातील आपल्याला जेवढ्या आकारामध्ये बनवायचे त्या आकारामध्ये हे मिश्रण थोडंसं घेऊन आपण याचा एक पेढा तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे हाताला अजिबात हे मिश्रण चिकटलेलं नाहीये, म्हणजे हे मिश्रण आपलं परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता आपण याचा एक पेढा तयार करून याला सुक्या खोबऱ्यामध्ये अशा पद्धतीने घोळसून घेऊयात, म्हणजे याला कोटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे आपला एक पेढा तयार झालेला आहे, याला प्लेटमध्ये ठेवून देऊयात. याच पद्धतीने आपण सर्व पिठाचे अशा पद्धतीने पेढे तयार करून घेणार आहोत. तुम्हाला हवा त्या पद्धतीने हवा त्या आकारामध्ये तुम्ही हे पेढे तयार करू शकता. या पेढ्यावरती लावण्यासाठी तुम्ही ड्रायफ्रूटचा देखील वापर करू शकता किंवा फ्रूट जामचा देखील वापर करू शकता. तर इथे मी अशा पद्धतीने सर्व मिश्रणाचे पेढे तयार करून घेत आहे. ते इथे खूप सुंदर असे हे पेढे तयार झालेले आहेत. याला बनवण्यासाठी अगदी सुरुवातीपासून वीस ते पंचवीस मिनिटं लागतात. तर याच्यावर मी पिस्त्याचे काप लावून घेणार आहे. तुम्ही ड्रायफ्रूटचे देखील ड्रायफ्रूट्स स्क्रच करून घालू शकता किंवा कोणत्याही प्रकारचा जाम देखील यामध्ये तुम्ही घालू शकता. तिथे मी पिस्त्याचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने सर्व पिस्त्याचे काप सर्व पेढ्यांना लावून घेऊयात. तर तुम्ही आजची रेसिपी नक्की ट्राय करून पहा, खूप छान तयार होते आणि खाण्यासाठी देखील एक नंबर अशी लागते. तर येत्या रक्षाबंधनसाठी तुम्ही बाहेरून मिठाई विकत न आणता अशा पद्धतीने घरच्या घरी स्वतःच्या हाताने मिठाई नक्की बनवून पहा आणि आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर तुम्हा सर्वांना रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथे आपले सर्व पेढे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एक नंबर असे दिसत आहेत आणि खाण्यासाठी देखील म्हणाल तर एक नंबर असे लागणार आहेत. तर तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून पहा.
इथे सांगितलेल्या सर्व टिप्स लक्षात ठेवून तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.